नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? वन नेशन वन इलेक्शनसाठी समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली स्थापन करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. कशासाठी? वन नेशन वन इलेक्शनसाठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पंचेचाळीसाव्या क्रमांकाचं जे काही बुद्धिबळ ऑलिम्पियाड झालं त्याच्यामध्ये कोणत्या देशाने सुवर्णपदक जिंकलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश. म्हणजेच भारताने या ठिकाणी दोन हजार चोवीसचं जे काही पंचेचाळीसाव्या क्रमांकाचं चेस ऑलिम्पियाड झालेलं आहे, बुद्धिबळ ऑलिम्पियाड झालेलं आहे, कुठे झालं आहे? बुडापेस्ट हंगरी या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामध्ये अव्वल क्रमांक पटकावलेला आहे, सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. पोडियम ओपनमध्ये बघितलं तर एक नंबरला भारत आहे, दोन नंबरला अमेरिका आहे आणि तीन नंबरला उझबेकिस्तान आहे. आणि वुमन्समध्ये पाहिलं, कॅटेगरीमध्ये पाहिलं तर एक नंबरला आहे भारत, दोन नंबरला आहे कझाकस्तान आणि तीन नंबरला आहे अमेरिका. अशा प्रकारे या ठिकाणी ही रँकिंग तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? स्पर्धा या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स होत असतात, स्पोर्ट इव्हेंट्स होत असतात, त्याच्यामध्ये जिंकलेले जे काही इव्हेंट आहेत त्यांचे जे काही देशांची नावे आहेत त्याच्याबद्दल प्रश्न आहे. लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या बाकीच्या अन्य क्रीडा प्रकारामध्ये कोण कोण या ठिकाणी विजयी ठरलेले आहे त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. रिव्हिजन मारणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. लिहून घ्या. मियामी ओपन दोन हजार चोवीस पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे रोहन बोपन्ना आणि मॅथ्यू एबडेन यांनी. कझाकिस्तान इंटरनॅशनल चॅलेंज महिला एकेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे अनुपमा उपाध्याय यांनी. थायलंड ओपन दोन हजार चोवीस बॅडमिंटन पुरुष दुहेरीचं विजेतेपद पटकावलेलं आहे चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांनी. शारजा चेस चॅलेंजर दोन हजार चोवीस दिव्या देशमुख. फ्रेंच ओपन पुरुष दोन हजार चोवीस कार्लोस अल्काराज. फ्रेंच ओपन महिला दोन हजार चोवीस इगा स्वेटेक. नॉर्वे बुद्धिबळ दोन हजार चोवीस Magnus Carlsen. Chennai open challenger दोन हजार चोवीसमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद सुमित नागल यांनी जिंकलेलं आहे. फ्रेंच ओपन दुहेरी दोन हजार चोवीस चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकी रेड्डी यांनी जिंकलेलं आहे आणि पंचेचाळीसावं बुद्धिबळ ऑलिम्पियाड भारताने सुवर्णपदक जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक किंवा एस एफ एस आय इंडेक्समध्ये कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक मिळवलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एस एफ एस आय म्हणजेच स्टेट फूड सेफ्टी इंडेक्स, मराठीमध्ये म्हणता येईल राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक, ज्याच्यामध्ये एक नंबरला आहे केरळ, दोन नंबरला आहे जम्मू काश्मीर, तीन नंबरला आहे तमिळनाडू आणि चार नंबरला आहे गुजरात. अशा प्रकारे ही टॉप फोर या ठिकाणी रँकिंग आहे. ठीक आहे, दोन पॉईंट लिहून घ्या. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरणाने राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक जारी केलेला आहे. राज्य अन्न सुरक्षा निर्देशांकमध्ये गुजरात आणि नागालँडला विशेष उल्लेख आणि पावती देखील मिळालेली आहे. तर दोन हजार चोवीस ही जी काही रँकिंग होती राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक दोन हजार चोवीस, याच्यामध्ये अव्वल किंवा प्रथम क्रमांक कोणी मिळवलेला आहे? केरळने. लगेच केरळबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. केरळ ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, नुकतेच आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ ज्याला आपण बोलतो या ठिकाणी इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन, त्याच्या प्रेसिडेंटपदी अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी तय्यब इकराम असं त्यांचं नाव आहे. ऑलरेडी हे या ठिकाणी अध्यक्ष होते, त्यांना या ठिकाणी परत एकदा अध्यक्ष म्हणून यांची निवड करण्यात आली आहे. पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी त्यांची या ठिकाणी तेराव्या क्रमांकाचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली होती. आता ते या ठिकाणी रिअपॉइंट करण्यात आलेले आहेत. एफ आय एच किंवा I H F म्हणजेच फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल हॉकी फेडरेशन, मराठीमध्ये म्हणता येईल आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघ. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. याची स्थापना सात जानेवारी एकोणीसशे चोवीसला पॅरिस फ्रान्स या ठिकाणी झाली. मुख्यालय आहे लॉसने स्वित्झर्लंड या ठिकाणी. अध्यक्ष आहेत तय्यब इकराम आणि सीईओ आहे थिअरी वेईल असं सीईओचं नाव आहे. लगेच आपण काय करूया, लेटेस्ट जे काही मागच्या दोन चार दिवसामध्ये या ठिकाणी नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. तेहतीसावे नवीन कॅबिनेट सचिव बनले T V Somanathan. Olympic Council of आशियाचे अध्यक्ष बनलेत राजा रणधीर सिंग. नवीन अर्थसचिव बनले तुहिन कांता पांडे. सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक बनलेत अमृत मोहन प्रसाद. भारतीय महिला फुटबॉल संघाचे प्रशिक्षक बनलेत संतोष कश्यप. नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे नवीन महासंचालक बनलेत अनुराग गर्ग.
हवाई दलाचे नवीन प्रमुख बनले आहेत एअर मार्शल अमरप्रीत सिंग. हवाई दलाचे उपप्रमुख बनले आहेत एअर मार्शल तेजिंदर सिंग आणि आंतरराष्ट्रीय हॉकी महासंघाचे अध्यक्ष बनले आहेत तय्यब इकराम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, एक ऑनलाईन लस व्यवस्थापन पोर्टल ज्याचं नाव आहे टिंबटिंब या नावाचं जे काही ऑनलाईन लस व्यवस्थापन पोर्टल आहे या नावाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी ऑक्टोबरमध्ये लॉन्च करणार आहेत अशा प्रकारची घोषणा केलेली आहे. पर्याय क्रमांक A U W I N U win अशा नावाचं जे काही या ठिकाणी एक ऑनलाईन लस व्यवस्थापन पोर्टल आहे, याच्या नावातच याचा अर्थ दडलेला आहे. लिहून घ्या, हे पोर्टल सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत गरोदर महिला तसेच जन्मापासून ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी लसीकरण आणि औषधांचे कायमस्वरूपी डिजिटल रेकॉर्ड राखण्यासाठी विकसित करण्यात आलेलं आहे, डेव्हलप करण्यात आलेलं आहे. ज्या पोर्टलचं नाव आहे you win, जे की या ठिकाणी लॉन्च करणार आहेत कोण? माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. पुढचा प्रश्न, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने दोन हजार चोवीस क्लीन the beach मोहीम कोठे सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी मुंबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वप्रथम दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पहिला पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे भूपेंद्र यादव. आता दुसरा तिसरा पॉईंट लिहून घ्या, क्लीन the beach म्हणजेच काय, जो काही समुद्र किनारा आहे तो स्वच्छ करणे या मोहिमेअंतर्गत किंवा ही मोहीम देशभरातील शंभरपेक्षा जास्त अधिक समुद्र किनाऱ्यांवरती एकाच वेळी हाती घेण्यात आलेली होती. केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाने पाच जून दोन हजार अठरा रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्वच्छ समुद्र किनारा नावाची ही मोहीम सुरू केलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीयाने टॉप गन कपमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी हे जे काही या ठिकाणी अनमोल पदक जिंकलेलं आहे अनमोल गेम्समध्ये, त्यांचं नाव आहे अनमोल जैन असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? तर अनमोल जैन यांनी या ठिकाणी टॉप गन कपमध्ये पुरुषांच्या दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारामध्ये सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच ऐतिहासिक हिस्टॉरिक मालमत्ता नुकसान वसुली कायदा लागू केलेला आहे? बरोबर, सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हा अभूतपूर्व कायदा राज्यातील नागरी अशांतता आणि दंगलींच्या आर्थिक परिणामांना तोंड देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. दुसरा पॉईंट, नव्याने लागू केलेला कायदा दंगलखोरांकडून झालेल्या नुकसानीच्या भरपाईचा दावा करण्यासाठी एक विस्तृत फ्रेमवर्क सादर करतो. बरोबर, तर अशा प्रकारचा हा जो काही ऐतिहासिक मालमत्ता नुकसान वसुली कायदा आहे जो की लागू करण्यात आला आहे उत्तराखंडमध्ये. उत्तराखंड ज्या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार साली झाली, मुख्यमंत्री आहेत पुष्कर सिंह धामी, राज्यपाल आहेत गुरमीत सिंह आणि राजधानी आहे देहराडून. या ठिकाणी अन्य एक्स्ट्रा पाच या ठिकाणी वाक्य लिहून घ्या उत्तराखंडबद्दल. पहिले वन उपचार केंद्र, पहिले जैवविविधता उद्यान, पहिले लायकेन पार्क, पहिला इंटरनेट एक्सचेंज आणि पहिली नक्षत्र सभा या सर्व गोष्टी फॉर the first time उत्तराखंडमध्ये घडलेल्या आहेत. राष्ट्रीय उद्यान आहेत Jim Corbett, Rajaji, valley of flowers, Nanda Devi आणि गंगोत्री आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत टेहरी आणि कोटेश्वर. पुढचा प्रश्न, श्रीलंका देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, ए के दिसानायके असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ए के अनुरा कुमारा दिसानायके असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी नवीन राष्ट्रपती म्हणून या ठिकाणी निवड त्यांची झालेली आहे श्रीलंकामध्ये. श्रीलंका ज्या देशाचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत अनुरा कुमारा दिसानायके. पंतप्रधानांची जी काही सीट आहे ती सध्या वॅकंट आहे. राजधानी आहे जयवर्धनेपुरे कोट्टा आणि कोलंबो आणि चल चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. या ठिकाणी अध्यक्षांबद्दल बोलण्यात आलं तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळ्या देशांचे जे काही नवनवीन अध्यक्ष बदलण्यात आलेले आहेत, निवडण्यात आलेले आहेत दोन हजार चोवीस मध्ये, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. इजिप्तचे आहेत अब्देल फताह अल सिसी, कॉंगोचे आहेत फेलिक्स शेशेकेडी, इंडोनेशियाचे आहेत प्रबोवो सुबियांतो, अझरबैजानचे आहेत इल्हाम अलीएव, हंगेरीचे आहेत तामस सुली ओक, स्लोवाकियाचे आहेत पीटर पेलेग्रिनी, तैवानचे आहेत लाई चिंगते, मेक्सिकोचे आहेत क्लॉडिया शिनबॉम, दक्षिण आफ्रिकेचे बनले आहेत सिरिल रामाफोसा, लिथुआनियाचे आहेत गीतानस नौसेदा, लिथुआनिया नावाचा देश आहे गीतानस नौसेदा, ते त्याचे नवीन अध्यक्ष बनले आहेत. इराणचे आहेत मसूद पेजेशकियान, व्हेनेझुएलाचे आहेत निकोलस मादुरो आणि श्रीलंकेचे बनले आहेत ए के दिसानायके असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री आदिवासी प्रगत ग्राम अभियानासाठी किती अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी एकोणऐंशी हजार एकशे छप्पन कोटी रुपये एवढं या ठिकाणी तरतूद करण्यात आली आहे प्रधानमंत्री आदिवासी प्रगत ग्राम अभियानासाठी. एक पॉईंट लिहून घ्या. आदिवासी बहुसंख्य गावांमधील आदिवासी कुटुंबांसाठी संपृक्तता कव्हरेज स्वीकारून आदिवासी समुदायांची सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि या अभियानासाठी प्रधानमंत्री आदिवासी प्रगत ग्राम अभियानासाठी जवळपास एकोणऐंशी हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर पर्याय क्रमांक सी बिजेंद्र प्रताप सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेडमध्ये नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय वेगवान गोलंदाजाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चारशे विकेट्स पूर्ण केलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी आपला जसप्रीत बुमरा. पर्याय क्रमांक बी, बी फॉर बुमरा. बुमरा या ठिकाणी या वेगवान गोलंदाजाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये चारशे विकेट्स पूर्ण केलेले आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या.
या कामगिरीसह बुमराहच्या आंतरराष्ट्रीय विकेटची संख्या सध्या जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड केला आहे तेव्हा एकशे शहाण्णव सामन्यामध्ये चारशे एक विकेट्स एवढ्यावरती पोहोचलेली आहे. आणि दुसरा पॉईंट, अनिल कुंबळे नऊशे त्रेपन्न विकेट्स, रविचंद्रन अश्विन सातशे चव्वेचाळीस विकेट्स आणि हरभजन सिंग सातशे सात विकेट्स हे आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भारताचे सर्वाधिक तीन या ठिकाणी वरचे जे काही अव्वल आहेत ते बळी घेणारे हे या ठिकाणी टॉप थ्री कोण आहेत, प्लेयर्स आहेत. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, कोणत्या जहाजातून भारतीय नौदलाच्या दोन महिला अधिकारी जगाला प्रदक्षिणा घालण्यासाठी मोहिमेवरती निघालेले आहेत किंवा निघणार आहेत? तर पर्याय क्रमांक ए I N S Tarini असं त्या या ठिकाणी काय आहे जहाजाचं नाव आहे. तर I N S Tarini या भारतीय नौदलाच्या या ठिकाणी जहाजामधून भारतीय नौदलाच्या दोन महिला अधिकारी जगाला या ठिकाणी प्रदक्षिणा घालण्यासाठी मोहिमेवरती निघणार आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, केंद्र सरकारने कोणत्या देशाच्या सीमेवर कुंपण घालण्यासाठी एकतीस हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत? भूतान, म्यानमार, बांगलादेश की नेपाळ? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?